Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या. हिंदी आणि त्रिभाषा सक्तीच्या निर्णयाविरोधात कुरुंदवाड येथे शिवसेनेच्या वतीने परिपत्रकाची होळी. महाराष्ट्र शासनाने घेतलेल्या हिंदी व त्रिभाषा सक्तीच्या निर्णयाविरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे कोल्हापूर जिल्हा यांच्या वतीने कुरुंदवाड येथे तीव्र आंदोलन छेडण्यात आले. पक्षप्रमुख तथा माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या आदेशानुसार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, कुरुंदवाड येथे हा निषेध करण्यात आला. यावेळी संबंधित शासन निर्णयाची होळी करून शासनाच्या धोरणाचा निषेध व्यक्त करण्यात आला. या आंदोलनाचे नेतृत्व शिवसेना राज्य संघटक चंगेज खान पठाण, कोल्हापूर जिल्हा प्रमुख वैभव उगळे, उपजिल्हाप्रमुख मधुकर पाटील, मलकारी लवटे, दयानंद मालवेकर, जिल्हा संघटिका मंगल चव्हाण, उपजिल्हा संघटिका वैशाली जुगळे, शहर संघटिका राजश्री मालवेकर, अक्काताई कोळी, शशिकला वाडेकर यांनी केले. याशिवाय तालुका प्रमुख संजय अनुसे, अण्णासो शेट्टी, तालुका संघटक राजगोंडा पाटील, युवासेना जिल्हाप्रमुख शिवाजी पाटील, उपजिल्हाप्रमुख प्रतीक धनवडे, युवासेना तालुका प्रमुख निलेश तवंकर, कुरुंदवाड शहर प्रमुख बाबासाहेब सावगावे, सयाजी चव्हाण, तसेच संतोष गौड, सुरेश कोळी, तेजस देशमुख कुराडे, सतीश चव्हाण, विकास सुतार, युवराज घोरपडे, संजय घोरपडे, राजू आवळे, सुहास पासोबा, रामभाऊ माळी, राजू बेले, संभाजी साळुंके, मंगेश पाटील, अमित कदम, अरुण नल्ला, सर्जेराव चोपडे, विशाल जाधव, विजय गायकवाड, गणेश गवळे, अभय पाटील, संकेत खराडे, आसिफ विजापुरे, झहीर मोमीन, सुनील कानडे आदी मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. शिवसेनेच्या नेत्यांनी यावेळी भाषणातून सरकारच्या निर्णयावर जोरदार टीका करताना मराठी भाषेचा अपमान खपवून घेणार नाही असा गंभीर आणि गर्भित इशारा दिला. कोल्हापूर जिल्ह्यातून शासनाच्या या निर्णयाला मोठा विरोध असून येणाऱ्या काळात हा विरोध अधिक तीव्र केला जाईल असे आंदोलकांनी स्पष्ट केले. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.